गिरशी खरी किरीटा परी
तीनशे बावन्नाव्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त स्वराज्य मावळा प्रतिष्ठान, स्वराज्य सामाजिक संस्था यांच्या माध्यमातून उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमामध्ये शिवकालीन युद्धकला प्रशिक्षण शिबिर राबवण्यात आलं. यामध्ये महिला, मुली व मुलं यांना तलवार, दानपट्ट्या, काठ्या यासारख्या विविध शस्त्रांची पारंगत करून विद्यार्थ्यांना कलागुणांना वाव मिळावी व त्यांच्या संरक्षणासाठी कुठेतरी उपयोग व्हावा या दृष्टिकोनातून हे शिबिर राबवण्यात आलं. तळोजा मस्कूरमधील कमळाबाई पाटील या विद्यालय महाविद्यालयामध्ये या ठिकाणी कार्यक्रम राबवण्यात आला. या शिबिरामध्ये भारतीय व्यायाम पद्धत, योग प्रकार व सोबतच विविध प्रकारच्या परिस्थितीमध्ये स्वतःचं रक्षण करण्याच्या पद्धती देखील सांगण्यात आल्या. सोबतच निशस्त्र असताना कशा पद्धतीने लढता येईल व या सगळ्या विविध मार्गदर्शन देखील या ठिकाणी करण्यात आले. या सगळ्या कार्यक्रमातून गुरुनाथ मुंबईकर सोबत अनेक कार्यकर्ते, समाजसेवक जुडलेले आहेत. पाहूया या संदर्भात महाराष्ट्र छत्तीसचा हा अनोखा उपक्रम.
करता शिवाजी राजा उगवला तारा तिन्ही लहरा करता शिवाजी राजा. युगा युगाचा गड कंधार, यवन चाकरी करी सरदार.
युवक देखील यामध्ये सामील आहेत. सर, काय सांगाल, आपली उपस्थिती देखील प्रमुख आहे, काय सांगाल, आज एवढ्या चिमुकल्या विद्यार्थ्यांना तुम्ही खऱ्या खऱ्या अर्थाने शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकरित्या प्रबळ करण्याचं इथे शिबिराच्या माध्यमातून काम करताय, काय भावना आहे?
सर्वप्रथम सर्वांना जय श्रीराम. गेले दोन तीन वर्ष इथे शिवकालीन युद्धकला प्रशिक्षण हा चालू आहे. याही वर्षी देखील मोठ्या जोमाने उत्साहाने दिनांक एकतीस ते दिनांक चार या वे वेळे हे योजले गेलेलं आहे.
हम्म,
तर आज आपण पाहता की सर्वीकडे स्त्री स्त्रियांना काहीतरी सुरक्षित असं म्हणजे नाही आहेत, संरक्षण नाही आहे.
हम्म. संरक्षण नाही त्या दृष्टिकोनाने असं.
तर त्या दृष्टिकोनातून सर्वांना प्रबळ होण्यासाठी आपण हे प्रशिक्षण शिबिर राबवत असतो. तर जे इथले जे अध्यक्ष आहे गुरुनाथ दादाजी मुंबईकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर आयोजित केले जाते आणि खूप अशा दुरून दुरून इथे मुली आलेल्या आहेत आणि सकाळपासून मी इथे आहे पहाटेपासून.
सर, नवी मुंबई तळोजा नोडमधील रहिवाशांना काय आव्हान असेल? एकंदरीत एवढ्या लहान चिमुकल्यांना तुम्ही खऱ्या अर्थाने घडवताय, आणखीन प्रसार व्हावा या उद्देशाने काय सांगाल?
अ, मी या तुमच्या अ, माध्यमाच्या मार्फत सर्वांना विनंती करतो की तुम्ही ही सुवर्ण संधी जाऊन देऊ नका, कारण आज काळाची गरज आहे. स्त्रियांनी शस्त्र उचलून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी अ, इथे मो- अ, खूप चांगल्या प्रमाणात प्रशिक्षण दिले जातं.
हम्म.
भाला चालवणे, लाठीकाठी, जर समोरून आपल्यावर अ, म्हणजे काय असं अ, प्रसंग आला तर ते इथल्या जेवढ्या मुली आहेत त्या स्वतःहून प्रबळ स्वतः तयार झालेल्या आहेत, तर ते हे ह्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्यांना भेटत आहे.
प्रसंग अगदी नक्कीच आपण या कार्यक्रमाचे मुख्य ज्यांच्या निर्देशनाखाली हा कार्यक्रम झालेला आहे असे अनेक सहकारी आहेत. सर, तुमच्याकडे येतो. कसं पाहता या ठिकाणी चिमुकल्यांना कलागुणांना वाव मिळावा, शिबिर, आध्यात्मिक गोष्टी देखील या शिबिरामध्ये राबवण्यात येत आहेत. नेमकं या शिबिराचा उद्देश काय आणि या शिबिराचं नियोजन कशा पद्धतीने आहे?
जय श्रीराम. सर्वप्रथम मी तुमचा आभार मानतोय. सध्या आपल्या भागात, आपल्या देशात काय परिस्थिती चालली आहे सर्वांना माहीत आहे. आपल्या महिला सुरक्षित, आपल्या मुली सुरक्षित ना. लव जिहादसारख्या आपल्या मुलींवर घातक हल्ले होतात आणि त्याच्यातनं आपल्या मुलींना कुठं फ्रीजमध्ये त्यांचे तुकडे भेटतात, कुठे गोणीमध्ये तुकडे भेटतात. बऱ्याच वेळेला आम्ही असं बरेच प्रयत्न केलं, आम्ही आंदोलनं केली, मोर्चे काढले आणि याच्यातनं काय होतं तर फार तर आपण आरोपीला पोलीस स्टेशनला घेऊन देतो आहे, आरोपी जेलमध्ये जातो आहे. पण याच्यातनं काय सिद्ध होतं, नंतर आरोपी जेलमधून बेलवर बाहेर निघतो आहे, पण आपली मुलगी जीवानिशी जातो आहे.
अगदी
मग मी हा निर्णय घेतला, घर घर जिजाऊ आणि मुलींना प्रशिक्षण देऊन स्वतःचं संरक्षण करणं. आपल्या मुलींना आपल्या धर्माचं शिक्षण जर असलं, आपला स्वतःचं संरक्षण करता आलं तर या असल्या नराधमांना ते आपल्या मुली बली पडू शकत ना.
अगदी.
म्हणून या आपल्या मुलींना प्रशिक्षणाचा मी जोरदार तयारी केली आणि त्याच्यापासून आम्ही हे चालू केलं. आतापर्यंत बऱ्याच मुलींना प्रशिक्षण
सर, या कार्य या शिबिराचं जे नियोजन आहे याचं म्हणजे वेळापत्रक कसं असेल, दिनरेखा कशी असेल याची? हे सात दिवस जे शिबिर राबवणार आहे त्या शि शिबिरामध्ये काय काय शिकायला मिळणार आहे तुम्ही सांगितल्याप्रमाणे?
याचा सकाळी सहा वाजल्यापासून शिबिराला सुरुवात होतो आहे. सुरुवातीला योग साधना याचा अभ्यास दिला जातो, योगा कसे करायचे ते शिकवला जातो आहे. त्याच्यानंतर मुलींना लाठीकाठी, तलवार, दानपट्टा याचं प्रशिक्षण दिला जातो आहे. त्याच्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर इथे एक प्रमुख पाहुणे म्हणून वक्ते येतील आणि ते आपल्या मुलींना मुलांना धर्माची काय गरज आहे, आपल्या श प्रशिक्षणाची काय गरज आहे, शौर्य कसं जागरण झालं पाहिजे याच्यावर ते व्याख्यानं करतील.
हम्म, हम्म. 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 हम्म,
त्याच्यानंतर पुन्हा तीन चारमध्ये मुलांना एक खेळाची भरपूर हौस असतं, म्हणून मुलींना मुलांना दिदी खेळ पण शिकवणार एक तास.
हम्म.
त्याच्यानंतर पुन्हा पाच ते सात असा प्रशिक्षण वर्ग असेल.
असं
हां, पाच ते सात वर्ग झाल्यानंतर पुन्हा एकदा एखादा व्याख्यान वक्ता येईल.
सर, तळोजा नोडमध्ये राहणाऱ्या महिला असतील, युवक असेल, लहान मुलं असतील किंवा पालकवर्ग असेल, यांना तुमचं या माध्यमातून काय आव्हान असेल आज?
माझा प्रत्येकाला विनंती आहे की प्रत्येकाने आपली मुलगी पहिला सुरक्षित करा.
स्वतःची मुलगी सुरक्षित करायचं एकमेव साधन म्हणजे तिला स्वतःचं संरक्षण करा. तुम्ही डॉक्टर बनवा, वकील बनवा, सर्व बनवा, मला काही हरकत नाही की डॉक्टर झालीच पाहिजे, वकील झालीच पाहिजे, शिक्षण हा झालाच पाहिजे मुलीचा. पण जर ती वकिलीन झाली असेल, जर तिचे एखाद्या नराधमाने जर तिचा हात पकडला, केस पकडला, तर त्या नराधमाला उलटा हात मारून तिला त्याला जमीनदोस्त करायची ताकद आपल्या मुलीच्याच पाहिजे.
अगदी.
यासाठी आपल्या मुलींना स्वसंरक्षण द्या.
नक्कीच या सगळ्या शिबिराची महत्त्वपूर्ण भूमिका सरांचे चिरंजीवी ताई आहेत आपल्यासोबत. नेमका हा सगळ्या अट्टहासाचा प्रवास जो आहे सात दिवस चालणार आहे, शिबिर चालणार आहे. शिबिराचं ताई तुझ्याकडे येतो. सर्वप्रथम तुम्हाला शुभेच्छा या सगळ्या मोठ्या प्रवासासाठी. एकदम लहान चिरंजीव तुम्ही या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे मुला मुलींना घेऊन तुम्ही प्रशिक्षण देताय, काय भावना आहे सर्वप्रथम?
माझी एवढीच इच्छा आहे की जे मी प्रशिक्षण घेतलं आहे आत्तापर्यंत तीन चार वर्ष जे मला माझ्या पप्पांच्या मुलं प्रशिक्षण मिळालं आहे, ते मी इथे असतानाच मला जेवढं होईल तेवढं मला या सगळ्या मुलींपर्यंत ते पोचवायचं आहे.
हम्म
जेवढे मी शिकले तेवढं मला त्यांना ट्रेन करायचं आहे. आणि ते बोलले तसेच की आपली मुलगी दुसऱ्याच्या हातात जाऊ नये, कुणाची बली पडू नये, यासाठी मला स्वतःपासून काय होईल तेवढा छोटासा प्रयत्न.
अगदी. ताई, तुला एक प्रश्न विचारायचा वाटतो. आज खऱ्या अर्थाने महिला सक्षमीकरणाकडे जे पाऊल आहे, या असे उपक्रम राबवल्याने पाऊल पुढे जाईल की फक्त वेगवेगळे तुळशी किंवा प्रमाणपत्र वाटल्याने पुढे जाईल?
नाही, हा प्रशिक्षण पाहिजेच मुलींच्या, जास्तच नाही पण थोडाफार तरी हा असा कॅम्प ठेवला आहे ना, स्वतःच्या म्हणजे स्वतःचं संरक्षण तरी मुली जर करायला शिकल्या ना. आता ही जर एक मुलगी शिकते इथल्या, ही ठाण्यावरून एक मुलगी आली तर ही हिचा घर नाही, हिचं पूर्ण गाव किंवा तिचा कुठला शहर, बिल्डिंग कुठल्या मधून ती आली असेल, ती एक मुलगी सहजासहजी पूर्ण त्यांचा गाव ती एक ट्रेन करू शकते.
हम्म हम्म. आत
एवढा एक मुलीमध्ये आपला म्हणजे जोश असतो की नाही एक मुलगी शिकली तर ती पूर्ण शिकवते.
हम्म हम्म तर पूर्ण कव्हर करू शकतो.
आता माझ्या पप्पांनी पण तेच केलं की बाबा एक शिकली ना ती पूर्ण शिकवेल.
बरोबर
मग आमचे असंच एक म्हणणं आहे की एक तरी तुमची मुलगी तुमच्या गावातून एक तरी मुलगी तुम्ही कॅम्पला पाठवा किंवा प्रशिक्षणासाठी पाठवा, हीच आमची इच्छा.
बरोबर.
आणि प्रत्येक आपण घर घर जिजाऊ हा कार्यक्रम राबवतोय, त्या त्यात पण आपण हे शिकवतोय की स्वतःच्या मुलींना काठी चालवणं, शस्त्र चालवणं ही कला आहे, पण हे कला करून स्वतःचा हात, मनगट ज्यात शक्ती येते ना ती जरा जास्त आहे, ती येण्याची इम्पॉर्टंट आहे आत्तापर्यंत.
अगदी.
लाठीकाठी हा खेळ दाखवण्यासाठी आहे, पण ते शिकल्यानंतर जे हात आमचे होतात ना की आम्ही नाही, आम्ही एक जर दानपट्ट्याने एक बटाटा कापू शकतो तर हमखास आम्ही समोरच्याला एक तरी घावात मारू शकतो, ही शक्ती आपल्यात येते.
हम्म हम्म हम्म. अगदी. तुम्ही आतापर्यंत किती विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलेलं आहे? गेल्या अनेक वर्षापासून मी तुमचे हे प्रयत्न पाहतोय. आज खऱ्या अर्थाने वेळ मिळाली की सात दिवसाच्या शिबिरामध्ये मी स्वतः इथे उपस्थित राहिलोय. गेल्या अनेक वर्षापासून किती विद्यार्थ्यांना तुम्ही प्रशिक्षण दिलं?
आतापर्यंत ह्याच्या आधीसुद्धा कॅम्प ठेवलेत आम्ही, पण असं नॉर्मल जे एक दोन तीन चार जे बेसिक आम्ही शिकवलेले आहेत ते भरपूर आहेत.
हम्म वेगवेगळ्या प्रकार.
आतापर्यंत तीनशे चारशे ते कॅम्पलाच गेलेत मुलं. आणि प्रत्येक आता शाळेत जाऊन आम्ही जवळजवळ सहा सात शाळा आम्ही पूर्ण केल्या आहेत आणि घरी तीन चार गावात आमचे क्लास चालू आहेत. म्हणजे तसे टोटल तर पाचशे सहाशे मुलं तर असे अराऊंड शिकलेले आहेत आणि वीस ते पंचवीस मुली ट्रेन आहेत आपल्याकडे.
अच्छा, ताई, काय सांगाल, या उपक्रमामध्ये आपण देखील सहभागी आहात, काय भावना आहे?
अत्यंत आनंद होतोय मला ये जे गुरुनाथ मुंबईकर आणि प्रतीक्षा मुंबईकर यांच्यातर्फे तलोजासारख्या छोट्या गावामध्ये हा उपक्रम राबवला जातोय. आणि आता आपण सर्वजण पाहतच आहोत की गावामध्ये काय आणि देशामध्ये काय, प्रत्येक ठिकाणीच अत्याचार हा लेडीजवरती होतोय. फक्त डॉक्टर, इंजिनियर, वकील अशा गोष्टी मुलींनी होऊन उपयोग नाही. स्वतःच्या मनगटामध्ये पण एक हिंमत हवी आहे, दम हवा आहे आणि तो दम लहान लहान ह्या मुलींना आपण शिकवल्यानंतरच ह्या गोष्टी त्यांचा आत्मविश्वास वाढणार आहे. आणि त्याशिवाय ह्या सगळ्या गोष्टी बंद नाहीत होणार. काही अत्याचार झाला मुलींच्यावरती, रस्त्याने जात असतील मुली आणि कोणी हात जरी नुसता उगारला तर तिच्यामध्ये स्वतःच्या संरक्षणाची एक हिंमत असली पाहिजे मनगटामध्ये. आणि ती हिंमत या छोट्या चिमुकल्या मुलींना जर आपण स्वतःहून प्रशिक्षण दिलं तर ती गोष्ट थांबवू शकते आणि मुली कुठे नाही कुठेतरी पुढं येऊ शकतात.
अ, या सात दिवसाच्या शिबिरामध्ये तळोजा नोडमधील महिलांना काय विनंती असेल, म्हणजे आव्हान असेल?
आव्हान हेच असेल तलोजातील सगळ्या महिलांना की स्वतःहून त्यांनी यावं, या प्रशि प्रशिक्षणामध्ये स्वतः सहभाग घ्यावा, मुलींनाही सपोर्ट करावा, स्वतःच्या घरातील मुलींना पण स्वतः घेऊन यावं आणि सपोर्ट करावा. ह्या सगळ्या गोष्टीला जर आपण, ह्या चांगल्या गोष्टीला जर आपण सपोर्ट केला तर शक्यताच आहे की सगळ्या गोष्टी छान उभरून येतील.
काय सांगशील, या विविध प्रकारच्या शिबिरामध्ये तुम्हाला कोणकोणते शस्त्र हाताळायला मिळाले आणि काही गमती जमतीचे पार्ट झाले का?
आम्हाला शस्त्र म्हणजे लाठीकाठी, तलवार, दांडपट्टा, नानचाकू आणि भाला हे शिकायला भेटले.
अ, ताई, काय सांगाल, या ठिकाणी महिला सक्षमीकरणाच्या मुद्द्यावर वारंवार प्रश्नचिन्ह उभं राहतं. आज आपण नवी मुंबई तळोजा नोडमध्ये आहोत. या सगळ्या शिबिराकडे बघून तुम्हाला काय वाटतं?
सर्वप्रथम जय श्रीराम बोलते मी आणि मी या कॅम्पमध्ये न्यू जॉईन झालेली आहे. माझी तर विनंती आहे की सगळ्या महिलांनी ह्या कॅम्पला जॉईन व्हावं आणि प्रतीक्षाताई जसं शिकवतात ते तसं आणखीन सगळ्यांनी शिकवून सगळ्या महिलांनी उत्परत उभं उभं राहावं सगळ्यांनी. आजकाल महिलांवरती भरपूर अत्याचार होतात आहे, त्या अत्याचारांना मात करण्यासाठी आपण सगळ्यांनी एकजुटीने येऊन हे सगळे शिबिर कॅम्प सगळं अटेंड केलं पाहिजे.
प्रतीक्षा गुरुनाथ मुंबईकर, जर ह्यांनी आज आमच्याशी एवढं फ्रेंडली नाही फ्रेंडली नसती राहिली, आज मी दांडपट्ट्याच्या लेवलवर आहे, का कारण की माझ्या गुरुच्या मुळे.
अ, नक्कीच हा सगळा प्रवास तळोजा मजकूर गावातील अ, जुन्या अ, शाळेमध्ये आहे. तुम्हाला जर या संदर्भात माहिती पाहिजे असेल तर हा सगळा प्र शिबिराबद्दल तुम्हाला आणखीन माहिती पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. या सगळ्या उपक्रमामध्ये एकीकडे महिला सक्षमीकरणाकडे दिलेलं पाऊल यामध्ये सहकार्य करण्यासाठी तुम्ही देखील या श- शिबिरामध्ये सहभागी होऊ शकता. बित्तम बातम्या जाणून घेण्यासाठी रायगड टाइम्स चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित सोबत सुनील कातारे, रायगड टाइम्स.